मित्रांनो, आपण भारतामध्ये बरेच लोक असे बघत असतो की ते वृद्ध तर होतात, परंतु 80 ते 85 वर्षापर्यंत पोहोचत नाही. आणि हे फक्त नशीब किंवा अनुवंशावर अवलंबून नाही. दररोज आपण नकळत काही चुका करत असतो, ज्या हळूहळू आपल्या आरोग्याचं नुकसान करत असतात आणि आपल्याला त्याची जाणीव होत नाही जोपर्यंत खूप उशीर होत नाही. या व्हिडिओत आपण अशाच 6 चुकांबद्दल ऐकणार आहोत ज्या बहुतेक लोकांना 85 वर्षापर्यंत पोहोचू देत नाही. त्याचबरोबर त्या चुका कशा टाळायच्या हे सुद्धा ऐकणार आहोत, जेणेकरून तुमचं आयुष्य काही वर्षांनी नाही तर काही दशकांनी सुद्धा वाढू शकतं. ही एक गोष्ट आहे वामनरावांची. ते 78 वर्षाचे निवृत्त अकाउंटंट. त्यांना वाटायचं की ते सगळं व्यवस्थित करतायत, नियमित तपासण्या, तब्येतीची काळजी आणि दररोज थोडंफार चालणं. पण मागच्या महिन्यात डॉक्टरांनी त्यांना जोरदार धक्का दिला. त्यांच्या शरीरातील काही अवयव झपाट्याने निकामी होत होते आणि आता काहीही करता येणार नव्हतं. कारण काय, तर वामनराव गेली अनेक वर्ष काही अशा गुप्त चुका करत होते ज्या त्यांचं आरोग्य बिघडवत होत्या आणि त्यांना त्याची कल्पनासुद्धा नव्हती. कोणी हे सगळं मला वेळेत सांगितलं असतं तर, असं म्हणताना त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझं मला वाटायचं की मी स्वतःची काळजी खूप घेतोय, पण प्रत्यक्षात मी रोज स्वतःचंच नुकसान करत होतो. ज्या वामनरावांना फार उशिराने समजल्या, जेणेकरून तुम्ही त्या चुका टाळू शकता. पहिली चूक आहे दररोज होत असलेलं शरीराचं निर्जलीकरण. तुम्ही दररोज पुरेसं पाणी पिता का? 65 वर्षानंतर सौम्य पाण्याची कमतरतासुद्धा शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. हे अनेकांना माहीतच नसतं. तुम्हाला वाटतं की तुम्ही पुरेसं पाणी पित आहात, पण प्रत्यक्षात शरीर पुरेसं हायड्रेट नसतं. सौम्य निर्जलीकरणसुद्धा शरीराच्या झपाट्याने वृद्ध होण्याच्या प्रक्रियेला 30% गती देतं. मूत्रपिंड, हृदय आणि मेंदूवर याचा वाईट परिणामसुद्धा होतो. जेव्हा शरीरात पाणी कमी असतं तेव्हा रक्त दाट होतं, रक्ताभिसरण कमी होतं आणि त्यामुळे अवयव वेगाने कमजोर होतात. सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे तुम्हाला तहान लागत नाही जोपर्यंत शरीर आधीच खूप डिहायड्रेट झालेलं नसतं. 72 वर्षीय कामिनीताईंचं उदाहरण. त्या एक निवृत्त शिक्षिका होत्या. त्यांना कधी वाटायचंच नाही की ते कमी पाणी पित आहेत. रक्तदाबही कायम ठीक वाटायचा आणि त्रास काहीच होत नव्हता. आणि त्यांना अर्धांगवायूचा झटका आला आणि त्यांचं अर्ध अंग अधू झालं. त्यांच्या न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या पेशी वर्षानुवर्ष आतून कोरड्या पडत होत्या, रक्त जास्त दाट झालं होतं आणि त्यामुळे स्ट्रोकसाठी अचूक परिस्थिती निर्माण झाली होती. त्यांना काहीच त्रास जाणवला नाही, पण जेव्हा कळलं तेव्हा खूप उशीर झाला होता.
मग तुम्ही काय कराल? आजपासूनच एक सवय लावा. थोडं थोडं घोट घोट का होईना पाणी सतत प्यायला सुरुवात करा. पाण्याची बाटली आपल्या जवळ ठेवा. झोपायच्या जागी, आवडत्या खुर्ची शेजारी, स्वयंपाकघरात. तहान लागेपर्यंत थांबू नका, कारण वय वाढल्यावर तहान लागायची भावना कमी होते. दिवसभर थोडं थोडं पाणी पित राहा. दिवसात 6 ते 8 ग्लास तरी हवेतच. लघवीचा रंग नेहमी तपासा. तो फिकट पिवळसर असावा. जर गडद असेल तर तुम्ही आधीच धोक्याच्या झोनमध्ये आहात. हे थोडं थोडं पाणी पिण्याला सुरुवात करा. थोडं थोडं पाणी प्यायला तुम्ही लगेचच सुरुवात करा, कारण तुमचं शरीर आतून पाण्यासाठी तडफडतंय आणि फक्त ही एक सवयसुद्धा तुमचं आयुष्य काही वर्षांनी वाढवू शकतं. दुसरी चूक म्हणजे आपल्या नेहमीच्या आहारातून होणारी आतून जळजळ. आपल्या स्वयंपाकघरात असलेले काही अन्नपदार्थ जे आपल्याला आरोग्यदायी वाटतात तेच शरीराच्या आत जळजळ निर्माण करत असतात. ही जळजळ कुठेच दिसत नाही, कुठे टोचतही नाही, पण रक्तवाहिन्या आणि अवयव हळूहळू बिघडवत राहते. वयाच्या 65 वर्षानंतर विशिष्ट प्रकारचं खाणं शरीरात अशी सूज निर्माण करतं जी पेशींना वेगाने कमजोर करते, अंगातील ऊर्जाही कमी करते. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे अन्नपदार्थ असे असतात जे आपल्याला वाटतं की ते आरोग्यासाठी चांगले आहेत. वय वाढतं तसं शरीराचं अन्नावरचं उत्तर बदलतं. जे अन्न तुम्ही 40व्या वर्षी आरामात खाल्लं असेल तेच 70व्या वर्षी तुमचं नुकसान करू शकतं. आता आपण 70 वर्षाचे गोपाळरावांचं उदाहरण घेऊ. ते बांधकाम कामगार होते. ते दररोज थोडा व्यायाम करायचे आणि त्यांना वाटायचं की त्यांचा आहार अगदी योग्य आहे. त्यांच्या जेवणात ब्रेडचा वापर, तेलकट पदार्थ तसेच कृत्रिम गोडी असलेले म्हणजेच साखरेसारखे पदार्थ होते. पण अचानक त्यांना एक दिवस हृदयविकाराचा झटका आला. डॉक्टरांनी सांगितलं त्यांच्या शरीरात बऱ्याच वर्षापासून आतून सूज होत होती आणि त्यामागचं कारण होतं त्यांचा रोजचा आहार. जे अन्न त्यांना आरोग्यदायी वाटत होतं तेच त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये जळजळ करत होतं आणि शेवटी त्यांचं हृदय कमजोर करून टाकलं. मग आता काय करायचं? तुमच्या आहारातून ताबडतोब 3 गोष्टी कमी करून टाका. एकतर पांढऱ्या पिठाचे पदार्थ जसं की ब्रेड, बिस्किट, पास्ता, प्रक्रिया केलेला भाजीपाला किंवा तेल, कृत्रिम साखर आणि मिठाई. याऐवजी निवडा आरोग्याला पोषक पर्याय. संपूर्ण धान्याचा वापर करा, ऑलिव्ह ऑइल वापरा आणि गोड आवडत असेल तर थोडासा मधाचा वापर करा, पण तो सुद्धा नैसर्गिक आणि कमी प्रमाणात. या साध्या बदलामुळे काही आठवड्यातच शरीराची सूज 60% कमी होऊ शकते. तुमचं आरोग्य ह्या बदलासाठी महत्त्वाचं नाही का?
तिसरी चूक, चुकीचा व्यायाम. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जे व्यायाम बहुतांश वृद्ध लोक करतात ते वृद्धत्व थांबवण्याऐवजी उलट वाढवतात. आपल्याला अनेकदा सांगितलं जातं की वय वाढल्यावर चालणं हे उत्तम व्यायाम आहे, पण नव्या संशोधनात असं सापडलंय की सतत चालण्यासारखा सौम्य व्यायाम शरीरावर फारसा परिणाम करत नाही, उलट सांध्यांवर ताण निर्माण करतो. वृद्धांच्या आरोग्यावर लक्ष देणारे व्यायाम तज्ज्ञ सांगतात, 65 वर्षानंतर शरीराला खास प्रकारच्या व्यायामाचं उत्तेजन लागतं, जे पेशी टिकून ठेवतं. फक्त चालणं किंवा पारंपरिक कार्डिओ व्यायाम हे परिणाम देत नाही, उलट स्नायूंचा नाश, शरीरातील घसरण आणि वृद्धत्व वाढवतं. आपण 75 वर्षीय मनीषाताईंचं उदाहरण बघूया. त्या दररोज 2 मैल चालायच्या. त्यांना वाटायचं की आपण अगदी बरोबर करतोय, पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या शरीरातले स्नायू 85 वर्षाच्या व्यक्तीसारखे झाले आहेत. त्या म्हणाल्या, मी रोज चालायचे तरीही माझं शरीर दिवसेंदिवस कमजोर होत गेलं. पण जेव्हा त्यांनी व्यायामाचा प्रकार बदलला तेव्हा प्रत्यक्ष त्यांना फरक जाणवला. फक्त 3 महिन्यात त्यांचं शरीर बळकट झालं, ऊर्जा वाढली आणि संतुलनही सुधारलं. म्हणूनच यापुढे काय करायचं तर दररोज फक्त 10 मिनिटाचा असा व्यायाम करा जो ताकद वाढवतो, म्हणजेच स्नायूंवर लक्ष केंद्रित करतो. फार मोठं वजन उचलायचं नाही, फक्त स्वतःचं शरीराचं वजन वापरून छोटे छोटे व्यायाम करा, ज्यामुळे शरीराला सिग्नल मिळतो की स्नायू आणि हाडं टिकून ठेवावीत. सुरुवात करा अगदी साध्या व्यायामांपासून. भिंतीवर हात टेकून हलकं पुशअप करायचं, खुर्चीवरून सावकाश उठायचं, बसायचं, पायाखाली आधार ठेवून वर उठायचं आणि हातांसाठी सौम्य रबर बँडचा वापर करून खेचण्याचे व्यायाम करायचे. प्रत्येक हालचाल 10 ते 12 वेळा करा आणि नीट पोझिशनमध्ये करा. अशा प्रकारच्या व्यायामांमुळे शरीरात अशा हार्मोन्सचं स्रवण होतं जे पेशींचं झपाट्याने वृद्ध होणं थांबवतं. ही क्रिया केवळ चालण्याने शक्य होत नाही. हा छोटासा 10 मिनिटाचा व्यायाम आठवड्यातून फक्त 3 वेळा करा आणि काही आठवड्यातच फरक जाणवेल. फक्त 10 मिनिटं रोज स्वतःसाठी दिलीत तर आयुष्य वाढवता येईल. चौथी गोष्ट म्हणजे उपचारांमुळे कमी होणारी पोषणमूल्य. तुम्हाला माहीत आहे का, ज्या औषधांवर तुम्ही अवलंबून आहात तीच औषधं तुमच्या शरीरातल्या महत्त्वाच्या जीवनसत्वांची कमतरता करत आहेत. ही एक शांतपणे सुरू असलेली जोखीम आहे जी डॉक्टरही अनेकदा उघड सांगत नाही. संशोधनात सुद्धा असं स्पष्ट झालंय की वृद्धांना दिली जाणारी काही नियमित औषधं शरीरातल्या काही महत्त्वाच्या व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची पातळी कमी करतात, ज्यामुळे मेंदूचं कार्य कमी होतं आणि हळूहळू अवयव कमजोर होऊ लागतात.
आपलं शास्त्रसुद्धा स्पष्ट सांगतं, काही औषधं काही विशिष्ट पोषण तत्व संपवतात आणि त्यामुळे शरीराची एका मागोमाग एक प्रणाली कोसळू लागते. म्हणजे यकृत, मेंदू, हृदय, पचन अशा सगळ्याच गोष्टींवर परिणाम होतो. 76 वर्षीय निवृत्त पोस्ट ऑफिस कर्मचारी, त्यांनी आपल्या डॉक्टरांना सांगितलेल्या सगळ्या औषधांचा नियमाने वापर केला. पण त्यांना कल्पना नव्हती की हीच औषधं त्यांच्या हृदयासाठी आवश्यक असलेली पोषणद्रव्य हळूहळू संपवत होती. काही वर्षातच त्यांची ऊर्जा कमी झाली, लक्ष लागत नव्हतं आणि शेवटी हृदयही कमजोर झालं. माझं आरोग्य सुधारावं म्हणून मी औषधं घेत होतो, पण त्याच गोष्टी माझं नुकसान करत होत्या. हे कोणीच मला वेळेत सांगितलं नाही. ते म्हणाले, मग यावर उपाय काय? सगळ्यात आधी कोणतीही औषधं थांबवू नका जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही. पण पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाल तेव्हा त्यांना स्पष्ट विचारणं गरजेचं आहे, या उपचारांमुळे माझ्या शरीरात कोणती पोषण तत्व कमी होतात का? जर होय असं उत्तर असेल तर त्या पूर्ततेसाठी योग्य सप्लिमेंट्स घ्यायचे का हेही विचारा. तोपर्यंत तुमच्या आहारात भरपूर रंगीत भाज्या, चांगले प्रथिनं आणि दर्जेदार फॅट म्हणजेच बदाम, घरचं तूप यांचा समावेश करा. तसंच डॉक्टरांचा सल्ला घेऊन वयोमानानुसार मल्टीव्हिटॅमिन्स घेण्याचाही विचार करा. ही छोटी पावलं मोठ्या अडचणी टाळू शकतात. या आठवड्यातच डॉक्टरांशी ही चर्चा नक्की करा, कारण वेळेत बदल केल्यास नुकसान होण्याआधीच उपाय मिळतो. पाचवी गोष्ट म्हणजे झोपेच्या दर्जाकडे दुर्लक्ष करणं. तुम्ही म्हणाल, मी रोज 8 तास झोप घेतो, पण ती झोप गाढ नसेल तर ती झोप शरीरासाठी काही उपयोगाची नसते. हे बऱ्याच लोकांना माहीत असतं. आता तरुण पिढीतही ही समस्या जाणवत आहे. स्टॅनफोर्ड विद्यापीठातील झोप तज्ज्ञ सांगतात, 62 वयानंतर शरीराला जास्त खोल झोपेची गरज असते, पण ती झोप जसजसं वय वाढतं तशी कमी होत जाते. झोपेच्या तासांवर लक्ष केंद्रित करताना आपण त्या झोपेची गुणवत्ता विसरतो आणि याचाच आपल्याला मोठा तोटा होतो. पण लोक फक्त किती तास झोपलो यावर लक्ष देतात, त्यातली झोप उपयोगाची होती का ते तपासतच नाहीत. त्यामुळे शरीर आणि मेंदू पेशींची दुरुस्ती नीट करू शकत नाही आणि वृद्धत्वाचा वेग खूप जास्त वाढतो. 69 वर्षाच्या मिनलताई, निवृत्त ग्रंथपाल, रोज 8 तास झोपायच्या, तरीही त्यांना सकाळी उठल्यावर थकल्यासारखं वाटायचं, मन गुंतल्यासारखं व्हायचं. हळूहळू त्यांना विसरभोळेपणा जाणवायला लागला. म्हणून डॉक्टरांनी त्यांना झोपेच्या तज्ज्ञांकडे पाठवलं आणि तिथे एक धक्कादायक सत्य समोर आलं. हो, मिनलताई झोपत होत्या 8 तास, पण त्या झोपेत गाढ झोप नव्हतीच. त्यांचा मेंदू नीटपणे आराम करत नव्हता आणि त्यामुळे वयाच्या तुलनेत तो खूपच झपाट्याने वृद्ध होत होत्या. हे कळेपर्यंत उशीर झाला. मिनलताई म्हणाल्या, मला वाटायचं की 8 तासाची झोप म्हणजे मी व्यवस्थित झोपते, पण मी चुकीच्या भ्रमात होते. मग हे कसं टाळायचं? झोपायच्या 30 मिनिट आधी फोन, TV, tab यांचा वापर थांबवा, म्हणजे निळ्या प्रकाशाचा परिणाम होत नाही. तुमच्या झोपायच्या खोलीचं तापमान 24 ते 25 अंश सेल्सिअस ठेवा, जे खोल झोपेसाठी उत्तम मानलं जातं. झोपण्याच्या 90 मिनिटं आधी पाणी किंवा कोणताही द्रव पिऊ नका, म्हणजे रात्री उठून बाथरूमला जावं लागणार नाही. आणि शेवटी झोपताना डाव्या किंवा उजव्या बाजूला झोपा. गुडघ्यांमध्ये एक उशी ठेवा, त्यामुळे मणक्याला योग्य आधार मिळतो आणि श्वासोपचार सुधारतो. या छोट्या सवयी गाढ झोप 40% वाढवू शकतात. मेंदू आणि शरीर रात्रीच्या झोपेतच दुरुस्ती करतात, त्यासाठी ही झोप गरजेची आहे. फक्त 30 मिनिटांचा हा बदल तुमचा मेंदू झपाट्यानं वयस्कर होण्यापासून थांबवू शकतो. हे सुरू करणं गरजेचं नाही का? तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर सहावी गोष्ट, सामाजिक एकटेपणा. कधी असं वाटतं का की अधूनमधून फोनवर बोलणं किंवा आठवड्यातून एकदा कुठेतरी भेटणं पुरेसं आहे? पण ते खरं नाही. संशोधन सांगतं, सामाजिक एकटेपणा धूम्रपान किंवा लठ्ठपणापेक्षाही जास्त धोकादायक आहे. जेव्हा माणसाचे अर्थपूर्ण दररोजचे सामाजिक संपर्क कमी होतात, तेव्हा शरीरात ताणाची हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे अवयव बिघडतात आणि शरीरात झपाट्याने वृद्धत्व सुरू होतं. खूप वृद्ध लोकांना वाटतं ते एकटे नाहीत, कारण अधूनमधून संवाद होतो. पण मनापासून होणारे नियमित सामाजिक संवाद नसतील तर शरीरात कार्टिसॉलसारखी तणाव वाढणारी रसायनं वाढतात आणि त्यामुळे आयुष्य कमी होतं. आपण 73 वर्षाच्या निवृत्त इंजिनियर यांचं उदाहरण घेऊया. ते उत्तम आहार घ्यायचे, रोज चालायला जायचे, आरोग्य त्यांचं चांगलंच होतं. मुलांशी आठवड्यातून एकदा फोनवरही बोलायचे, कधी कधी मित्रांना भेटायला जायचे. त्यांना वाटायचं की एवढं पुरेसं आहे. पण अचानक त्यांचं लक्ष कमकुवत होऊ लागलं आणि मेंदूची कार्यक्षमता कमी झाली. डॉक्टरांना कारण कळेना, पण एका जेरियाट्रिक तज्ज्ञांनी लक्षात आणलं. निवृत्तीनंतर अजय हळूहळू सामाजिकदृष्ट्या एकटे पडायला लागले होते आणि त्यामुळे त्यांच्या शरीरात तणाव निर्माण झाला, ज्याचा परिणाम थेट त्यांच्या मेंदूवर झाला. मला वाटायचं मी एकटा नाही, पण माझं आरोग्य गुपचूप बिघडत होतं. ते म्हणाले, मग हे थांबवायचं तरी कसं? 3 कनेक्शन सिस्टम वापरा. संशोधक सांगतात की या 3 प्रकारच्या सामाजिक जोडण्या शरीराचं वृद्धत्व कमी करू शकतात.
एक म्हणजे आठवड्यातून एकदा एखाद्याशी मनमोकळा संवाद करा. वरवरचा नाही, खराखुरा संवाद. 2 नंबरची गोष्ट म्हणजे गटांमध्ये सहभागी व्हा, जसं की भजन मंडळ, क्लब, समाजकार्य किंवा कधी एकत्र जेवण. 3 नंबरची गोष्ट, स्वयंसेवा किंवा मार्गदर्शन. कोणाला तरी मदत करा. हा प्रकार मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवतो. ह्या 3 गोष्टींपैकी फक्त एक तरी गोष्ट ह्याच आठवड्यात सुरू करा आणि हळूहळू इतर गोष्टी जोडत जा, कारण तुमचं शरीर आणि मन दोघांनाही या जोडण्याची गरज असते. आता मित्रांनो, तुम्हाला माहिती झाल्या त्या 6 मोठ्या चुका ज्या वृद्धांना 80-85 पर्यंत पोहोचू देत नाही किंवा त्यांचं जगणं शक्य नसतं. एक म्हणजे दररोजचं निर्जलीकरण, दुसरं चुकीचा आहार, तिसरं चुकीचा व्यायाम, चौथं औषधांमुळे होणारी पोषण तत्वांची कमतरता, पाचवं निकृष्ट झोप, सहावं सामाजिक एकटेपणा. ह्या गोष्टी हळूहळू पण कायम तुमच्या शरीराला नुकसान पोचवत असतात. पण आज तुमच्याकडे ह्या चुका थांबवण्याचे उपाय आहेत. हे बदल करणं म्हणजे केवळ आयुष्यात वर्ष वाढवणं नाही, तर वर्षामध्ये आयुष्य घालवणं. आज एक सवय सुरू करा, उद्या दुसरी, आणि फक्त एक महिन्यात तुमचं आरोग्य किती सुधारेल ते अनुभवा. आकडेवारीचा भाग बनू नका. तुम्ही 85च्या पुढेही दीर्घ, निरोगी आणि आनंदी आयुष्य जगायला पात्र आहात. जर का मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि तुमचं मत मांडायला सुद्धा विसरू नका.